असला दुरळा उठवला नुसता राव, पावसा नुसता दुरळा केलाय रातभर. सगळे बघा हे पावसाने चिखलातलं अशी आज वाहनं गाठली ती मुडद्यानी बघा. काल काम बंद ठेवलं ना, आज चिखलात आली आता. वरनं बारीक बारीक टिप्पी राती रपा रप रपा रप. निलेश भाऊ बघा आज असलं गुडघ्यापर्यंत बूट घालून निघालाय बघा असलं चिखलातनं दारावचं बूट. का करता ही चिखल बघितलं कसला झाला या. ते असलं राडा ही असलं पावसाचा राडा आहे मुडद्यास नाही. म्हणून म्हणतो तू लवकर या बाबानो, लवकर या. गडी आलं नाही तर दोन दिवस पशार उन्हात आणि आता पावसाळ्यात आलं तर. आणि पाऊस पण बघा निभार फोट फोपाटलं नुसतं पावसानं. हनुमंत आबा का करतोय गडी तर खाली गेलाय बघा सकाळ सकाळी आज. गडी छत्री घेऊन नुसता बोटल ती एकच झालं या चपली आणि ती, म्हणून मी असलं घालून आलोय. मोटर बिटर सगळी टकाटक जुळली आहे बघा. हो का पेटी इथं जुळली आहे मोटर, ही मशीनच बाहेर काढते ती मोटर. ओके मध्ये शेवाचा पंप आहे, हातभर पाणी मारतोय, हातभर नुसतं. रातच हिरकच भरली होती, दोन तासात पाणी काढलं मोटरनं. काय म्हणते आबा
हा? अरे इथं सारखं उभं राहायचं, खालनं वर यायचं, खालचं काय बिघडतं या.
जेवता या पोटाला जा जेवता मी हाय जा हाय की मी.
हा? ते पाणी काढावं लागतं या. हा? आई आला का?
हा.
तुझं राहणार आहे.
काय लागा बूट घातलं पाहुणं लावला वाटणार गेलं का कर थांबला पाहुणं या
गेले का? राव माहित नाही यातलं.
राहावा म्हणलं तर राहायला तर काय करायचं.
कुठे झालं?
काल आला असतं गडी तर होत का सांग बरं.
एक पट्टी काल होतो.
काल दांडी हल्ली अरे दोन पैसे होत होती मोटरला का आपण रातची जुडली या नुसता दुरळा.
मग काय?
पावसानं नाही बा काम केलं या बदा बद
त्याचबरोबर पडला पण चांगला पडला.
अरे कसला तास दीड तास पाऊस होता. अरे पण रापाड कसं नाही मारवत
सगळ्या शिकूनच झाला.
बघा बोरिंग मधला गडी ओळखून येतोय का बघा, का चार झाला नुसता गडी ओळखून भिजून वाला गार झालाय ना. गडी ओळखून सुद्धा घेत नाही.
ए, सोडा खाली.
सोडा सोडा गड्याला, गड्याला सोडा. ड्रायव्हर ड्रायव्हर झोपलं बघा, ड्रायव्हर त्यातली वाट पाय वर करत झोपलं. ए, सोडा गाडी. ड्रायव्हर ड्रायव्हर बिचला लागलं सारखंच मशीन चालू करायला होतं म्हणून. आव गाड्याला काय करू दे का नको. सोडा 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 जाऊ ड्रायव्हर बी चाललं राव गाड्यावर.
कशी करून खाली गेली.
जामधर आहे बाबा.
आता
हा जामधर.
कुठं करायचं आहे
गडी उचलला बघा, गडी उचलला, उचलला गडी निघाला. आता गडी अमेरिकेत नेऊन टाकायचं तिकडं, तिथं गडी ठेवायचं नाही, लय गडी ताप देतो या डायरेक्ट अमेरिकेत. बघा हे. काय ऐकू येत नाही अजिबात. नवा भालात पाणी येत होतं का?
पाणी मारतो ना खाली
हो. हा?
खाली खाली कसं निघाला कोणा ठाऊक
येतोय. होय. पाईप बीप सगळं आणलं तुम्हाला सांगतो. बघा हे इथवर पाईप तिथं सोडून दिलं का सगळं ओके टाकाटक मध्ये जोडलंय. तिकडं साहित्य यंत्रणा चिखल झालाय सगळं, पाऊस पडलाय जामभर. पावसात सुद्धा जोपर्यंत मोटरला पाणी मेचतंय तोपर्यंत ढिलं पडायचं नाही. दानक्यात कार्यक्रम करून न्यायचाच खाली, सात आठ परत घेऊन टाकायची खाली, मग टेन्शन नाही हो. औ बकेट बटन दाब होय, बटन दाब, मोटर पाणी काढावं लागतंय हो, पाणी लगेच आलं का काय चिखला राहणार नुसतं. बटन दाबलं बघा इथलं पिपीतलं पाणी थोडं येतंय पण काढावं लागतंय या. तिकडं बघा डबरगत भरले विहिरीपेक्षा अजून तिथं उकारलं होतं म्हणलं जरा टाकावं जागा तर ही गटच भरलं पाच राहणार. पावसाने निबार दुराळा उठवलाय आता नवरत्नात आता पाऊस निबार पडतोय बघा. आणि हे पाऊस विहीर एकदा झाली म्हणजे काय टेन्शन नाही, पुन्हा किती बी येऊ दे, पुन्हा पाऊस किती जरी आलं काय टेन्शन नाही. बंद करू का? बंद करावं लागतंय, चालू करावं लागतंय.
निबार चालू आहे आबा.
काय आवाज येत नाही, फार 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 नुसतं वाजतंय.
मला तर पाणी येतं रे.
येतोय ना, पाणी घालतो.
वारंवार एक दोन चार पाच गावला दात व्हायला जास्त आणि मग पाणी आपलं काय टेन्शन नाही. ए जिल्हा पडाय नाही आबा आबा आज निलेश शेट आहे तो बरं अजिबात दिलं पडाय नाही तो. काय काय करा अजिबात नाही. गाडी दोन इंजेक्शन नीट केला बघा. दोन इंजेक्शन हाणली गाडी गाडी ठणठणीत आज ओके मध्ये गाडी कुचवू देत नाही आपण. अहो, भाव आहे तर आयुष्यात सगळं आहे का आहे जिंदगी तुम्हाला सांगतो. बार दोहळा दोहळा चाललाय नुसता दोहळा. एकदा जे हिर झालं का आपलं रान बागायत होणार बागायत. कंदाळच्या कंदाळ मका येणार नुसती. हात हात कसं लागणार नुसती पुन्हा. जिल्हा पडायचं आता. हा दोन मोटर टाकायला लागत पण ढिलं पडत नाही. एंडच करून टाकायचं आता. चला मित्रांनो चालाय बघा असं असं नियोजन कसं आहे सांगा.